तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे tuljapur येथे आणि आपण थांबलेलो आहे भक्तनिवास एकशे आठमध्ये. भक्तनिवास एकशे आठची बुकिंग ही ऑनलाईन पद्धतीनेच होते, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भक्तनिवास एकशे आठची बुकिंग करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन आणि तुम्ही नक्की त्याच्याहून तुम्ही तुमची रूम बुक करा, जेणेकरून तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. तर मित्रांनो, आपण आता थोडं व्हिडिओमध्ये मागे जाणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण तुळजापूरपर्यंत कसे पोचलो आणि आपला प्रवास कसा झाला. तर सुमारे नऊच्या दरम्यान आपण लोणारवरनं तुळजापूरला निघालेलो होतो आणि मध्येच आपल्याला खूप काही रश वगैरे लागला नाही, त्यामुळे आपण पटपट हा प्रवास कव्हर केला. रात्री प्रवास करण्याचा हाच बेनिफिट आहे की तुम्हाला ट्रॅफिक लागत नाही आणि तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनवर लवकरात लवकर पोचू शकता. बघू शकता तुम्ही रस्त्यावर काहीसुद्धा ट्रॅफिक नाही आणि एका तासामध्ये आपण सुमारे ऐंशी ते नव्वद किलोमीटर हे डिस्टन्स कव्हर केलेलं आहे आणि अतिशय वेगाने आपली गाडी आपल्या डेस्टिनेशनकडे जात आहे. प्रवास सुरू असताना सुमारे ऐंशी ते नव्वद किलोमीटरनंतर आपण आपला पहिला स्टॉप घेतला आहे जेवण करण्यासाठी आणि इथं हे खूपच छान असं हॉटेल आहे आणि भरपूर गप्पा गोष्टी चालू होत्या आमच्या, गमती चालू होत्या आणि सर फ्रेश दिसत आहेत एकदम गाडी चालवूनसुद्धा. जेवण केल्यानंतर लगेच आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली आणि आपण फायनली आपल्या रूमवर पोहोचलेलो आहे. ही आहे ते रूम जे आपण भक्तनिवास क्रमांक एकशे आठमध्ये बुक केलेली आहे आणि सकाळच्या सहा वाजता आपण देवीच्या दर्शनासाठी निघालेलो आहे आणि अतिशय वेगाने आपण मंदिराकडे जात आहे. सकाळचे सहा साडेसहा झाल्यामुळे कुठली शॉप ओपन झालेली नाही, त्यामधल्या काही शॉप ओपन झालेल्या होत्या आणि काही ह्या भरपूर साऱ्या शॉप बंद होत्या. त्यानंतर आपल्याला एक गजरावाली काकू मिळाली, त्यांच्याकडनं लेडीजनं गजरा हा विकत घेतला. त्यानंतर आपण आपला मंदिराकडचा प्रवास हा सुरू केला. भक्तनिवास क्रमांक एकशे आठपासनं मंदिर हे सुमारे आठशे मीटर एवढे अंतरावर आहे, अंदाजे आठशे मीटर एवढे अंतरावर आहे. फायनली आपण आता मंदिराच्या गेटवर पोहोचलेलो आहे आणि मंदिराचं गेट पाहून मन एकदम प्रसन्न झाले. मंदिराच्या गेटवर पोहोचल्यानंतर मनात एकच गजर उठत होता, जय भवानी जय शिवाजी. हे मंदिर बाराव्या शतकात यशवंतराव यांनी बांधलेले आहे असे मानले जाते. शिवाजी महाराज यांना भवानी तलवार इथेच प्राप्त झाली होती.
मंदिराची वास्तुशैली हे हेमाडपंथी असून शिल्पकलेने नटलेली आहे. दररोज हजारो भक्त हे देवीच्या दर्शनासाठी येतात. सकाळी काकड आरती, महापूजा व संध्याकाळी धूप आरतीला विशेष महत्त्व आहे. मंदिराजवळ असलेली सर्व दुकाने उघडी होती आणि शिवांश हा गाढ झोपीत होता. तर आता आपण देवीच्या दर्शनासाठी व्याकुल झालेलो होतो आणि पटपट आपण देवीच्या दर्शनासाठी मंदिराकडे प्रस्थान करत आहे. मित्रांनो, एक विशेष सूचना, मंदिराच्या जवळ कुठेही आपली चप्पल काढू नये. संस्थांच्या अधिकृत चप्पल स्टँडवरच आपली चप्पल काढावी. फायनली आपण मुख्य मंदिराजवळ पोचलो आहे. मंदिराचा गाभारा लहान असून देवीची मूर्ती ही काळ्या दगडाची व आठ हातांची आहे. देवीचे दर्शन घेत असताना साक्षात देवी माता आपल्याला आशीर्वाद देत आहे असे वाटते. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर आहे. फक्त सात वाजले असताना सुद्धा हजारो भक्त हे आईच्या दर्शनासाठी आलेले होते. ताई आणि सरचं नेक्स्ट डेस्टिनेशनबद्दल डिस्कशन चालू होतं आणि त्यासोबतच रुद्र हा सर्व इकडे आश्चर्याने पाहत होता. त्याला हे सर्व नवीन वाटत होतं. सुरक्षा रक्षक हे आपली ड्युटी चांगल्या प्रकारे बजावत असताना सर्व भक्तांची मदतसुद्धा करत होते. मित्रांनो, तुम्ही हा जो दगड पाहता हा कोणता साधारण दगड नसून हा चिंतामणी दगड आहे. छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर जाण्यापूर्वी त्यांच्या मनात काही चिंता असली तर ते इथे येऊन ते विचारून तरच युद्धावर जात होते. मित्रांनो, तुमचे दोन्ही हात या दगडावर ठेवून तुम्हाला तुमच्या मनातला प्रश्न मनातल्या मनात विचारायचा आहे आणि त्यानंतर जे होणार ते अतिशय आश्चर्यचकित करण्यासारखे. जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर हा दगड उजव्या बाजूला फिरेल आणि जर का नाही असेल तर हा डावी बाजूला फिरेल आणि दगड जर कुठल्याही बाजूला फिरला नाही तर तुमचे काम व्हायला समजायचं की तुमचे काम व्हायला वेळ आहे. तर मित्रांनो, हा होता तुळजापूरचा डिटेल व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.